श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी वर्षा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा, मनोकामना पूर्ण करोत अशी स्वामीचरणी प्रार्थना करून मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आहे. आज आपण पाहणार आहोत, आपण स्वामींच्या 11 माळी जप करतो, त्या 11 माळी जपचे महत्त्व काय आहे. नामस्मरण ही सेवा फार सर्वात मोठी आहे. आता नामस्मरण का करायचे, कशासाठी करायचे ते आज आपण पाहणार आहोत. नाम हे आकाशापेक्षा सुद्धा मोठे आहे. नामस्मरण केल्याने आपण आपल्या मागच्या जन्मात आपल्या हातून नकळतपणे घडलेले पाप यातून आपली मुक्तता होण्यास सुरुवात होते. असाध्यही साध्य, असाध्य असलेल्या गोष्टीसुद्धा साध्य होतात त्या फक्त नामस्मरणाने. आपण आपल्या कर्मबंधनातून मुक्त होतो ते फक्त नामस्मरणाने. आता 11 माली जप करताना प्रत्येक मालीचं काय महत्त्व आहे ते पाहणार आहोत. तर पहिली माल असते आपल्या गुरूंसाठी, दुसरी व तिसरी माल असते माता पित्यांसाठी, चौथी माल पितरांसाठी, पाचवी असते काम, सहावी माळ असते क्रोध, सातवी मोह, आठवी लोभ, नववी मत्सर, 10 अहंकार आणि 11 ही माल असते आपल्या स्वतःसाठी. तर अशा प्रकारे हे 11 मालीचे महत्त्व या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला सांगितले आहे. रोज 11 माळी जप का करावा? अगदी कोणतीही सेवा नाही करायला जमली तरी कमीत कमी 11 माळी जप श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा सर्वांनी करावा अशी सर्वांना कळकळीची विनंती आहे. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.